राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
कागल नगरपालिकेच्या निवडणुकीत वर्षानुवर्ष कट्टर वैर असलेले मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजितराजे घाटगे एका मंचावर आले आणि पूर्ण जिल्ह्याचं नाही तर राज्यभर चर्चेला उधाण आलं. छत्रपती शाहू महाराजांच्या घराण्याचे वंशज असलेले समरजितराजे हे स्वतःचं स्वतंत्र राजकीय अस्तित्व तयार करण्यासाठी मागील अनेक निवडणुकात मुश्रीफांविरुद्ध उभे राहिले. गेल्या निवडणुकात जिंकू वा हारू, पण झुकणार नाही अशी त्यांची ओळख बनली होती. मग अचानक अशा व्यक्तीनं, ज्याने वर्षानुवर्ष मुश्रीफांना थेट टार्गेट केलं, ज्यांनी 40 कोटी कुठे गेले असा जाहीर प्रश्न केला, त्यांनी तलवार म्यान करून युती का केली? हा प्रश्न आज संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणात गाजतोय. लढाई सुरू होण्याआधीच माघार का? समरजित राजेंचा गट गेल्या 10 वर्षात संघर्षातून उभा राहिलाय, पण अचानक घेतलेल्या या निर्णयामुळं आता त्यांनाच मुश्रीफांच्या वर्चस्वाखाली काम करावं लागणार की काय, असा संभ्रम कार्यकर्त्यांच्या मध्ये निर्माण झाला. युतीची ऑफर म्हणून त्यांना उपनगराध्यक्षपद आणि काही नगरसेवक जागा देण्याची चर्चा आहे, पण एवढ्यावर त्यांचा गट समाधानी राहणार का, की ही युती त्यांच्या स्वतंत्र राजकीय ताकदीला खीळ ठरणार, हे मतमोजणीच सांगेल. परिस्थितीचं राजकीय गणित की दबाव तंत्र? हा निर्णय दबावामुळे घेतला, पराभवाची भीती होती की भविष्यातील मोठ्या समीकरणांसाठी ही बीजे पेरली गेली? या प्रश्नांची उत्तरं अद्याप बाहेर आली नाही. 40 कोटी म्हणणारे आज एकत्र, नेमकं काय बदललं? समरजित राजेंनी एकेकाळी मुश्रीफांवर ईडी पासून ते भ्रष्टाचारापर्यंत अनेक आरोप केले. भाजपच्या पाठबळामुळे त्यांनी मुश्रीफांविरुद्ध जोरदार लढा दिला होता. पण विधानसभा निवडणुकीत दोघे वेगवेगळ्या राष्ट्रवादी गटातून समोरासमोर आले आणि मुश्रीफांची हॅट्रिक कायम राहिली. यानंतर घाटगे कोणत्या दिशेनं जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. भाजपकडे जाण्याची चर्चा होती, पण त्याऐवजी निवडणुकीच्या तोंडावर त्यांनीच हत्यार खाली ठेवलं आणि मुश्रीफांशी हातमिळवणी केली. हा निर्णय नेमका कोणत्या दबावामुळे घेतला याचा उलगडा झालेला नाही. हा निर्णय विकासासाठी की राजकीय अपरिहार्यता? घाटगे गटाचं म्हणणं, कागल मुरगुड विकासासाठी व शाहू आघाडीच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी युती केली. पण लोकांचा प्रश्न राहतो, ईडी आरोप करणारे तेच लोक आता खांद्याला खांदा लावून काम करणार. ही परिस्थिती विकासासाठी आहे की राजकीय गणितामुळे झालेली मजबुरी? युतीमागील अदृश्य शक्ती कोण? दोन्ही नेत्यांनीच पत्रकार परिषदेत म्हटलं, एका अदृश्य शक्तीमुळे कायमस्वरूपी एकत्र आलो. राजकीय वर्तुळात ही अदृश्य शक्ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असंच नाव घेतलं जात आहे. जर हे खरं असेल तर भाजपा भविष्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणातही हे समीकरण वापरणार यात शंका नाही. समरजित राजेंचं स्वबळ टिकणार की मुश्रीफांच्या छत्राखाली राजकारण? या युतीनंतर सर्वात मोठा प्रश्न. समरजित राजे घाटगे यांची स्वतंत्र राजकीय ताकद पुढे टिकणार का, की ते आता कायमच मुश्रीफांच्या राजकीय सावलीत काम करतील? आगामी निवडणुका याचं ठोस उत्तर देतील.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या.